माझी जन्मठेप. उत्तरार्ध, प्रकरण दुसरे, अंदमानात शुद्धी, भाग आठवा. काम चुकवण्यासाठी निमाज. दुष्ट मुसलमानांच्या निष्कारण शत्रुत्वाची आणि चढेलपणाची खोड हिंदू बंदिवानांनी एकजुटीने वागून आम्ही परत आल्यानंतरही मोडल्याची जी काही उदाहरणे आम्हास कळली त्यापैकी आणखी एकाचा उल्लेख करू. वास्तविक पाहता मुसलमान बंदिवानात शेकडो लोक असे असतात की ते निमाज प्रत्येक दिवशी एकदा देखील पढत नसतात. परंतु हिंदूस केवळ चिडवण्याकरता काहीतरी निमित्त जेव्हा त्यांना पाहिजे असते तेव्हा याच विधिशून्य धंदेवाईक चोर दरोडेखोरास एकाएकी उभे मुसलमानी धर्मशास्त्र आठवू लागते. एखाद्या कठीण परिश्रमाचे काम करण्यास बंदिवानांची टोळी धाडली गेली की त्या दिवशी त्या टोळीतील प्रत्येक मुसलमान बंदिवान पैगंबरा इतका धर्मभीरू होऊन दिवसातून पाच वेळा सोडून सात वेळा निमाज पढण्यास लागलाच म्हणून समजावे. कारण सरकारी अधिकारी निमाज कोणी पढू लागला तर त्या वेळेपुरती मुसलमान बंदिवानात सुटी देतात आणि त्यावेळी बिचारे हिंदू लोक काम करत असल्यामुळे त्या मुसलमानी लुच्च्यास काम पुष्कळ कमी पडते. अशा वेळी मुसलमानातील पाजीतल्या पाजी बंदिवानांचीही ईश्वर चिंतनात जी तंद्री लागलेली असते ती पाहण्यासारखी असते. निमाज पढण्यापूर्वी ते हातपाय धुणे, ते दाढीवर शांतपणे पुन्हा पुन्हा हाताने थोपटीत तीस कुरवाळणे, निमाज संपल्यावरही डोळे मिटून तसेच राहणे आणि ती ईश्वरचिंतनाची शांती. अशा वेळेस असे वाटते की समाधीच्या साधनाचे जे प्राणायाम, इष्टप्रतीक, कर्म, जप इत्यादी अनेक प्रकार योगसूत्रात सांगितले आहेत त्यात हे दोन प्रकार गाळले की काय? एक दूत पुढे असणे किंवा मासा तळपण्याचा संभव असणे आणि दुसरे साधन म्हणजे बंदीशाळेत कठीण परिश्रम करण्यास लावणे. कारण पहिल्या दोन्ही प्रसंगी मांजराची आणि बगळ्यांची आणि कठीण परिश्रमाचे दर्शनासरशी अशा मुसलमानी चोर दरोडेखोरांची होणारी शांत मुद्रा समाधीतल्या तन्मयतेच्याहून फारशी वेगळ्या प्रकारची दिसत नाही. मुसलमानातील लुच्च्या लोकांची या कामटाळू निमाजाच्या व्यतिरिक्त आणखी एक युक्ती जी केवळ हिंदू लोकांस चिडवण्यासाठी किंवा सरकारी निर्बंधांचा अन्याय्य उल्लंघन करून गुंडेशाही गाजवण्यासाठी अवलंबली जाताना आम्ही पाहिली आहे, ती म्हणजे पहाटे बांग देण्याची. बांग म्हणजे पहाटे उठून निमाजाच्या आगेमागे सर्वांस उठून ईश्वरचिंतनास तत्पर राहण्यासाठी मारली जाणारी उंच आरोळी होय. बंदीशाळेत पहाटे सर्व बंदिवान निजले असता अशा प्रकारच्या आरोळ्या निष्कारण मारणे अर्थातच सामाजिक त्रास बंद करण्याच्या सरकारी कर्तव्यानुरूप निषिद्ध असते. जो मनुष्य वर्षानुवर्षे सकाळी शिपाई दार उघडून शिव्या हासडतो, बहुधा घोरत पडलेला असतो, असा एखादा गुंड जेव्हा एकाएकी पहाटे उठून मोठमोठ्याने बांग देत हाका मारतो आणि समाजाची शांतता भंग करतो तेव्हा त्या त्याच्या बांगेचा हेतू दुष्टपणाहून दुसरा कोणताच असत नाही. निमाज प्रत्येक मुसलमानाचे जसे आद्य कर्तव्य आहे तसे हे सर्व बंदिशाला गरजून टाकण्याइतके मोठ्याने भुंकार करीत राहणे धर्मदृष्ट्याही मुळीच आवश्यक नाही. पण शेजारच्या चा चाळीतल्या हिंदू काफराची झोप मोडून पुन्हा धर्मविधीच्या धा ढालीखाली शिक्षेपासून दडून राहता यावे अशा भ्याडपणास ही बांगेची भांग पिण्याची हुक्की कशी आवरणार?
अंदमानाच्या कारागारातही आम्ही तेथून इकडच्या कारागृहात धाडले गेल्या लागोपाठच मुसलमान बंदिवानास अशी हुक्की आली. त्यांनी पहाटे खोल्याखोल्यातून बांग देण्यास आरंभ केला. झोपमोडीने सर्व हिंदू आणि ब्रह्मदेशीय बंदिवान त्रस्त झाले. अधिकाऱ्यांनी दाटवले तर मुसलमान म्हणत, हा आमचा धार्मिक विधी आहे. ब्रह्मदेशाचे बंदिवान हिंदू संघटनांचे कामी अर्थातच हिंदूंशी मिळून मिसळून वागत, हेही येथेच सांगून टाकतो. त्याविरहित हीही गोष्ट लक्षात धरण्यासारखी आहे की अंदमानात ब्रह्मी लोकांना बाटवणे मुसलमानास मुळीच साध्य नाही. कारण त्यांच्यात कोणाबरोबर खाल्ले की धर्म बुडाला आणि मनुष्य अन्नाच्या एका घासासरशी जन्माचा नव्हे त्याच्या संततीसह साता जन्माचा बाटून गेला अशी खुळी कल्पना मुळीच नाही. ते बुद्ध संप्रदायी म्हणजे हिंदू धर्माचेच अंतर्गत. पण ते मुसलमान, ख्रिश्चन, ज्यू सर्व जगाचे खाऊन पुन्हा आपले बुद्धच बुद्ध. म्हणून सनातनी हिंदूस बाटवणे जसे सहज शक्य आहे तसे बर्मा लोकांना बाटवणे मुसलमानास शक्य होईना. बाटवण्याची मुसलमानांची उरली दोन साधने, तलवार ती तुटलेली आणि बुद्धिवाद किंवा तत्ववाद त्यांचे आणि साधारण मुसलमानी समाजाचे साधारणतः विळ्या भोपळ्याएवढे वाकडे. म्हणून या दोन साधनांनी अंदमानातील हजारो हिंदूस वा त्यांच्या उपशाखेतील बर्मा लोकांस ते मुळीच बाटवू शकले नाहीत. गुंडगिरी आणि जेवणखाण यांनीच जे हिंदू बाटवता आले ते बाटवले गेले. पण या दोहोतही बर्मा लोक मुसलमानांच्याही पुढे काकणभर अधिक असत. मुसलमान जे खाणे हराम समजतात ते डुकराच्या मांसासुद्धा उंदराच्या पिल्लाच्या लोणच्यापर्यंत सर्व अन्न ब्राह्मी लोकांस वैध. त्यांच्याबरोबर जेवताना मुसलमानांस कित्येक वेळास अंगास घाम फुटे. ब्रह्मी लोकांच्या बुद्ध धर्माचा आम्ही हेतुपूर्वक भक्तिपूर्वक वारंवार उल्लेख करीत होतो आणि त्यांच्या तोंडून हिंदूंप्रमाणेच त्यांच्यातही पूज्य मानल्या गेलेल्या रामायण भारतादी कथा जाणून बुजून ऐकत असो ऐकवत असो. हिंदूंचे सण आणि त्यांचे सण आम्ही परस्परास सम्मिलित करून पाळू. त्यायोगे ब्रह्मी लोकांची हिंदू संघटना सहजच सहानुभूती असे. त्यातही त्यांच्यातील श्मश्रुविहीन कोमल वयाच्या मुलांवर, तरुणांवर आणि त्यांच्या एकंदर सालस जातीवर पठाणादिक मुसलमानातील उद्दंड आणि क्रूर लोक जो अत्याचार करीत त्यापासून त्या क्रूर मुसलमानी वर्चस्वाची खोड हिंदू संघटनेने चांगलीच मोडल्याने त्या ब्रह्मी लोकांचीही बरीच सुटका झाली होती. म्हणून त्यास आमच्याविषयी आणि हिंदूंविषयी अधिकच भक्ती आणि ममत्व वाटत असे. वरील बांगच्या प्रकरणी तरी ब्राह्मी लोकांसह हिंदूंप्रमाणेच त्रास होत होता. बांगच्या त्रासापेक्षाही केवळ आपल्यापुढे स्वतःचा धर्मध्वजीपण दाखवून आपला उपमर्द करण्यासाठीच मुसलमानी गुंड ही नवीन रीत पाळत आहे अशा जाणिवेने हिंदू लोक चिडून गेले. अधिकारी मुसलमानास दाबीत नाहीत असे पाहून हिंदूंनी पहाटे उठून मोठ्याने प्रार्थना करण्यास आरंभ केला. आम्ही अंदमानात असताना एकदा एका मुसलमानी निमाजाची खोड अशीच एका हिंदू भक्त म्हणून मोडली होती आणि पुढे रत्नागिरीच्या बंदीशाळेत आम्हास तोच तोडगा योजावा लागला. यावेळेस अंदमानात एक दोन मुसलमानी व्यक्तींचा प्रश्न नसून ते सर्वच त्या कटात होते.
हिंदू मोठ्याने प्रार्थना करू लागताच जे अधिकारी मुसलमानांस बांग करण्यास रोधू शकले नाहीत तेच हिंदूंवर पहाटे मोठ्याने प्रार्थना केल्या म्हणून खटले भरून शिक्षा देऊ लागले. कारण की पहाटे मोठ्याने प्रार्थना करणे हिंदूंच्या पूजेचे महत्त्वाचे अंग नव्हते. यावर हिंदूंचे उत्तरही तितकेच गमतीचे होते. मोठ्याने प्रार्थना करणे पूजेचे अंग असो वा नसो, पण निदान शंख फुंकणे ही तरी पूजेचे अंग होतेच होते. म्हणून हिंदूंच्या पुढारीपणाचा भार त्या कार्य ज्या आमच्या एका उत्साही कार्यकर्त्याने आणि प्रमुख सहसादाने घेतला होता, त्यांनी कारागृहातील आपल्या कोठडीत एक शंख छपवून आणला आणि दुसऱ्या दिवशी उत्तररात्री मुसलमानांनी बांगेवर बांग देण्यास आरंभ करताच त्यांनी खोलीतून जोराने तो शंख फुंकण्यास सुरुवात केली. त्या काफर शंखाच्या आवाजातल्या नगाऱ्यात बांगेची टिमकी अगदी फिकी पडली. बांग बाटली. ते मुसलमान धर्मगुंड रागावून शिव्या हासडू लागले. त्या हिंदू पुढाऱ्यावर खटला होऊन शंख फुंक शंख फुंकल्याविषयी शिक्षा झाली. पण त्यायोगे ब्रह्मी आणि सनातनी लोकातून आणखी कित्येक जण पहाटे उठून शंख फुंकू लागले. अंती या शंखापुढे बांगेची नांगी ढिली झाली. अधिकाऱ्यांनी प्रतिकार करणाऱ्या मुसलमानांना साफ सांगितले की शंख हे पूजेचे अंग आहे. तुम्ही आमचे ऐका, तुम्ही बांग बंद करा म्हणजे आम्ही त्यास शंख बंद करण्यास भाग पाडतो. तेव्हा निरुपायाने बांग बंद झाली. बुद्धिवादाने जे गुंड वठणीवर आले नाहीत ते या शंखनादाने आणले. बुद्धिवानास साध्य न होणारे कार्यही एखादा शंख कसा केव्हा केव्हा करून जातो. या शुद्धी प्रकरणात आणि अंदमानच्या बंदी गृहातील एकंदर वृत्तांतात तेथील दुर्वृत्त मुसलमानांचा आम्हास सुदैवाने दुर्दैवाने वारंवार उल्लेख करावा लागला आहे. कारण तेथील दुराचारी बंदिवानांच्या वसतीत दुराचारी धर्मवेडाने पछाडलेले लोक असे बहुतेक मुसलमानच होते. परंतु त्यांची गोष्ट सोडून दिली तर जे त्या स्थळी सद्वृत्त मुसलमान सापडत त्यांच्याशी आम्ही किती सद्व्यवहार करीत असू हे तेथील अनेकांस माहीतच आहे. आम्हाविषयीची सद्वृत्त मुसलमानातच नव्हे तर त्या दुर्वृत्त धर्मांधातही पुष्कळच आदरभाव असत असे. कारण आम्ही धर्मांतराचा किंवा अत्याचाराचा प्रश्न सोडून बाकी प्रत्येक कामात जशी हिंदूंची तशी मुसलमानांची बाजूही घेऊन त्यांना न्याय ते सहाय्य अवश्य देत होतो. आम्हा राजबंदिवानांनी अंदमानाच्या बंदी वसाहतीचे रानटी स्वरूप घालवून तिला जे थोडेफार मानवी स्वरूप आणवले आणि त्या झुंजीत सरकारी अधिकाऱ्यांच्या क्रोधाचा तो तीव्र ताप सोसला, त्याचा उपयोग हिंदू बंदिवानांप्रमाणेच मुसलमान बंदिवानासही झालेला असल्याने त्यास आम्हाविषयी वाटत असे इतकी कृतज्ञता वाटली नसती तरच आश्चर्य होते. आणखी एक गोष्ट आमच्या निःपक्षपाती यत्न करण्याच्या प्रामाणिक इच्छेची साक्ष पटवील की आम्ही धर्मांतराचे उत्तरदायित्वही मुसलमानांइतकेच हिंदूंवरही टाकत असू. आपापल्याला जो धर्म सत्य वाटतो त्याचा प्रसार बुद्धिवादाने करणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे. मुसलमानातील प्रचारकांचा दोष असा आहे की ते हा प्रचार गुंडगिरी, घातपात, नीचता, कत्तली, बलात्कार अशा राक्षसी साधनांनीही करावयास कधीकधी कचरत नाहीत.
पूर्वी ख्रिस्ती प्रचारही केव्हा केव्हा असाच होई. परंतु आजकाल सहसा तशी गोष्ट त्यांच्या हातून घडत नाही. परंतु मुसलमानी धर्मवेड अजूनही अनेक समयी ते अत्याचार करते. हा जरी त्यांचा अक्षम्य दोष असला तरी त्यास असे अत्याचार आणि घातपात करण्यास उत्तेजन आणि संधी ज्या आपल्या रूढी देतात त्या रूढी एखाद्या मतिमंदाप्रमाणे कवटाळून धरणाऱ्या हिंदूंच्या आत्मघातकी, आकुंचित आणि मूर्ख स्वभावावरही धर्मांतराच्या संकटाचा दोष येतोच येतो. आमची तर अशी भावना आहे की जर हिंदू लोकातील दोन घातक समजुतीस ते सोडून देतील आणि शुद्ध आणि आरोग्यदायक अन्न वा जल कोणाच्याही हातचे घेतले तरी त्यात दोष नाही. इतकेच नव्हे तर अशुद्ध अन्न वा जलही बलात्काराने घ्यावे लागले तरी त्यात तत्कालीन दोषाहूनही निरंतरची अशी कोणतीही भ्रष्टता अंगास आणि आत्म्यास चिकटत नाही. थोडक्यात म्हणजे या पदोपदी टुणटुण उड्या मारीत नाचणाऱ्या विटाळ्याच्या वेडगळ कल्पनेच्या तंगड्या आपणच तोडून टाकल्याच पाहिजेत असा ते निर्धार करतील आणि त्या कल्पनेपायी जे हजारो लोक आजपर्यंत स्वधर्म.